श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, आज एक विशेष आनंदाची बाब म्हणजे आज आपण देवी भागवत महात्म्य कथेचा शंभरावा भाग प्रसारित करत आहोत. गेल्या शंभर भागांपासनं भगवतीची आपण अल्पसेवा भगवतीच्या चरणी समर्पण करण्याचा प्रयत्न करतोय. भगवतीने अशाच प्रकारे आपली सेवा गोड करून घ्यावी, आपल्याकडनं नित्य निरंतर भगवतीचं भगवंताचं भजन व्हावं ही भगवंताच्या चरणी प्रार्थना करूया. विशेष आपणा सगळ्या श्रोत्यांचे आभार, कारण आपण गेल्या बऱ्याच वर्षांपासनं नित्यनियमाने प्रसारित होणारे भाग अत्यंत आवडीने प्रेमाने श्रवण करता, भरभरून प्रतिसाद देता, त्यामुळे आपले पण खूप खूप आभार. असंच प्रेम राहू द्या, असेच सगळ्यांचे आशीर्वाद राहू द्या. करूया आजच्या कथेला सुरुवात. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चै. श्रोते हो, सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगतीये. जन्मेजया, ज्या वेळेला भगवान गोपाल कृष्णांना जांबुवंतीने आपल्याला पुत्र प्राप्ती व्हावी यासाठी प्रार्थना केली, तिच्या प्रार्थनेसाठी म्हणून भगवान विष्णू परमात्म्यांनी महादेवांची तपश्चर्या केली. महादेव प्रसन्न झाले. महादेवांनी भगवान गोपाल कृष्णांना विशेष आशीर्वाद प्रदान केला. त्यावेळेला भगवान गोपाल कृष्ण गिरिजा मातेकडे वळाले, जगदंबेला नमस्कार केला. नमस्कार केल्याबरोबर उवाच गिरिजा देवी प्रणतन मधुसूदनम कृष्ण कृष्ण महाबाहो संसारेस्मिन्नराधिप गृहस्थ प्रवरो लोके भविष्यति भवानिह. हे नरोत्तम भगवान गोपाल कृष्णा, तू या संसारात सर्व जगाचा आदर्श होऊन राहशील. पुढे शंभर वर्षे उलटल्यानंतर ब्राह्मणांचा शाप आणि गांधारीचा शाप अशा दुहेरी शापामुळे तुझ्या वंशाचं खंडन होईल. तुझे सगळे मुलं स्वर्गलोकी जातील. त्यामुळे या भवितव्यतेसाठी शोक करणं तू योग्य नाही. तुला ही गोष्ट समजून घ्यावी लागेल की भावी गोष्टींवर उपाय चालत नाही. यासाठी अटळ भविष्य जाणून शोक करण्यात काहीच अर्थ नसतो. मधुसूदना, अष्टावक्र मुनींच्या शापाने तुमची अवतार कार्याची समाप्ती होईल, हे भविष्य अटळ आहे. महर्षी व्यास म्हणतात, राजेंद्रा, इत्युक्त्वांतर्दधे शंभू. अशा प्रकारे भगवती पार्वतीचं कथन संपलं. तेव्हा सर्व परिवारासहित महादेव अदृश्य झाले. महर्षी उपमन्यू यांना वंदन करून भगवान गोपालकृष्ण द्वारकेत परत आले. राजा, ब्रह्मा आदी देवांना जगाचं अधीश्वर म्हटलं जातं, पण वस्तुस्थिती अशी आहे की मायारूपी समुद्रातील लाटांनी तेही नाचवले जातात. एखाद्या कटपुतलीप्रमाणे तेही या मायेच्या हातातले बाहुलेच आहेत. ज्याचं जसं जसं पूर्वजन्माचं कर्म असेल त्या त्याप्रमाणे ती परब्रह्मरूपिणी महामाया तशा तशा प्रकारे प्रेरणा देते, कार्य करून घेते. खरे म्हणजे ती पक्षपाती अगर निष्ठुर नाही, उलट प्रत्येक जीवाला मुक्ती मिळावी याच हेतूने त्या भुवनेश्वरीचा सर्व प्रयत्न चाललेला असतो. जर समज की जिने हे जग उसन्नच केलं नसतं आणि अदृश्यपणे प्रत्येक जीवामध्ये चैतन्य रूपात राहिलीच नसती, तर हे जग निष्क्रिय बनलं असतं आणि तामसी मायेत विलीन होऊन गेलं असतं, यात काहीच संशय नाही. म्हणून केवळ करुणाबुद्धीनेच ती देवी या जगाला आणि सर्व जीवांना उत्पन्न करते आणि स्वतः अदृश्यपणे अधिष्ठात्री बनून प्रत्येकाला त्याच्या त्याच्या कर्माप्रमाणे प्रेरणा करते. या उलट ब्रह्मदेवासकट सर्वच तिच्या मायेत गुरफटलेले आहेत, हे तू आधी समजून घे. अर्थात राजा, देव असोत दानव असोत सगळेजण मायेनेच वेष्टिलेले आहेत आणि तिच्या अधीन आहेत. तेव्हा राजा, अशी ही वस्तुस्थिती जाणून घे की ती महादेवीच तिच्या इच्छेप्रमाणे वागत असते, ती कोणाच्याही ताब्यात नाही. म्हणूनच राजा, तस्मात् सर्वात्मना राजन सेवनीया महेश्वरी. तिच्या पदकमलांचं स्मरण करण्याशिवाय जन्माचं सार्थक करण्याचा दुसरा उपाय नाही. सर्व भावाने फक्त त्या महेश्वरीची सेवा करणं हे अतिउत्तम. राजा, ती देवी ज्या कुळाची स्वामिनी नसेल त्या कुळात जन्म न होणे हे जास्त श्रेयस्कर.
राजा, मी देवी रूपच आहे, वेगळा नाही. मी परब्रह्मरूप आहे आणि म्हणून दुःखरहित आहे अशी धारणा करावी आणि त्या अनंत जगदंबेचे अखंड चिंतन करत जावे. राजा, नित्यमेकाग्र मनसा भावयेदात्मरूपिणीं मुक्तो भवति तेनाशु नान्यथा कर्मकोटिभिः. अशी धारणा जर केली तर जीवाचं कल्याण आहे. आधी सर्वप्रथम वेदात श्रवण करावं, गुरुमुखाने तिला जाणून घ्यावं. दररोज गुरुने दाखवलेल्या रीतीने त्या आत्मस्वरूप शक्तीचं ध्यान करत जावं, म्हणजे अल्पकाळामध्येच आपल्याला भगवतीची कृपा प्राप्त होईल. राजा, भगवतीची कृपा नुसती प्राप्त होणार नाही तर निश्चित भुक्ती आणि मुक्ती आणि भक्ती या तिन्ही गोष्टी प्राप्त होतील. याशिवाय अनेक कोट्यावधी उपाय केले तरी ते सर्व फोल आहेत. पूर्वी श्वेताश्वतर वगैरे निष्काम ऋषीमुनींनी याच आत्मरूपिणी देवीचं चिंतन करून मोक्ष प्राप्त करून घेतला. राजा, ब्रह्मा, विष्णू, महेश हे सगळे देव, गौरी आणि लक्ष्मी आदी करून यच्चावत देवता याच सच्चिदानंद देवीची उपासना करत असतात. नृपश्रेष्ठा, इति ते कथितं राजन यद्यत् पृष्टं त्वया नघ प्रपंचतापत्रस्तेन किं भूयः श्रोतुमिच्छसि. प्रपंचाने त्रासल्यामुळे तू जे प्रश्न विचारलेस त्या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं मी तुला सविस्तरपणे दिले. तुला अजूनही काही विचारायचं असं वाटत असेल तर तू निश्चित मला विचार. मी तुला हे पापविनाशिनी असे अद्भुत पुराण ऐकवतोय. जो कुणी प्रत्येक दिवशी या वेदतुल्य अशा भागवत पुराणाचं श्रवण करील तो खात्रीपूर्वक य इदं शृणुयान्नित्यं पुराणं वेदसंहितं सर्व पापविनिर्मुक्तो देवी लोके महीयते. एतत्ते कथितं राजन मयाख्यानमनुत्तमं सर्व पापहरं पुण्यं पुराणं परमाद्भुतम्. खात्रीपूर्वक सगळ्या पापातून तो मुक्त होईल आणि जगदंबेच्या लोकाची प्राप्ती त्याला होईल. सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना म्हणतीये. राजाने अनेक प्रश्न विचारले, महर्षी व्यास त्या प्रश्नांचे उत्तर देत होते.
मुनींनो, एतन्मया श्रुतं व्यासात् कथ्यमानं सविस्तरं पुराणं पंचमं नूनं श्रीमद्भागवताभिधम. ज्याप्रमाणे मी हे पुराण व्यासांच्या मुखाने ऐकले ते अगदी तसेच्या तसे मी तुम्हाला सांगतोय. तुम्हीही अत्यंत आवडीने प्रेमाने हे श्रवण करताय. निश्चितच तुम्हालाही भगवतीची कृपा प्राप्त होईल यात शंका नाही. श्रोते हो, आपणही त्याच भक्तिभावाने हे श्रवण करत आहात. मी सुरुवातीला सांगितलं की या भक्तिभावामुळेच आज आपण शंभरावा भाग प्रसारित करू शकलो. ही भगवतीची कृपा, त्या शक्तीने आपल्याला प्रेरणा दिली. ती शक्ती अशीच आपल्यावर कृपा करत राहू. त्या शक्तीच्या कृपेने आपण असंच भगवत चिंतन करत राहू. आपण अशी त्या भगवतीच्या चरणी प्रार्थना करूया. अखंड आपल्याकडून त्या भगवतीच्या सेवेतून आपल्यामध्ये या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता इंद्रियाणामधिष्ठात्री भूतानांचाखिलेषु या सर्व भूतमात्रांमध्ये निवास करणारी ती जगदंबा तुमच्या माझ्यावर कृपा करो. शक्तिरूपाने, बुद्धिरूपाने, ज्ञानरूपाने, वैराग्यरूपाने, भुक्तिमुक्तिरूपाने अखंड कार्य करत राहू अशी त्या जगदंबेच्या चरणी प्रार्थना करूया. योगायोग बघा, आज आपण कथाची श्रवण करतोय या श्रीमद देवी भागवत महापुराणातला चौथा स्कंध सुद्धा समाप्त होतोय. उद्यापासून आपण पंचम स्कंधावरती जे व्यासांनी जन्मेजयाला सांगितलेलं ज्ञान आहे, सुतांनी शौनकादिकांना सांगितलेलं ज्ञान आहे, भक्ती ज्ञान वैराग्याची प्राप्ती करून देणारं हे अमृत आहे, हे आपण प्राशन करूया आणि अखंड भगवत चिंतनामध्ये आपलं जीवन व्यतीत करूया. जय जय रघुवीर समर्थ.